स्वच्छतेची सुरुवात स्वतःपासूनच करावी, असे आवाहन महानगरपालिका आयुक्त डॉ. इंदुराणी जाखड़ यांनी आज केले. स्वच्छता ही सेवा या अभियानाअंतर्गत महानगरपालिका व पर्यावरण दक्षता मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याणमधील शालेय विद्यार्थ्यांसाठी घनकचरा जनजागृती व पर्यावरण चित्रपट महोत्सव 2024 चे आयोजन प्राध्यापक के. आचार्य अत्रे रंगमंदिर येथे करण्यात आले होते. त्यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांशी संवाद साधताना महानगरपालिका आयुक्त डॉ. इंदुराणी जाखड़ यांनी हे आवाहन केले. आपल्या घरी व आपल्या आजूबाजूला देखील स्वच्छता राबवण्याबाबत विद्यार्थ्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन जनजागृती केली तर आपला परिसर, आपले शहर स्वच्छ व सुंदर होण्यास मदत होईल. कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी प्रत्येकाने RRRचा अवलंब करावा, असेही त्या म्हणाल्या. या कार्यक्रमाची सुरुवात स्वच्छतेची शपथ घेऊन करण्यात आली. तदनंतर उपस्थित शालेय विद्यार्थ्यांना जैवविविधतेचे अनोखे दर्शन घडवणाऱ्या जनजागृतीपर लघु चित्रफीत दाखविण्यात आल्या. घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त अतुल पाटील यांनी घरगुती घातक कचरा, सॅनिटरी कचरा, प्लास्टिक कचरा, सुका कचरा व ओला कचरा म्हणजे काय, तो कसा व कशासाठी वेगळा करणे आवश्यक आहे, याबाबत प्रात्यक्षिकांद्वारे सादरीकरण करून विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले आणि विद्यार्थ्यांमध्येही घनकचऱ्याबाबत जनजागृती केली. यावेळी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, पर्यावरण दक्षता मंडळाचे मॅनेजिंग डायरेक्टर मिलिंद मराठे, कार्यकारी अभियंता प्रमोद मोरे, सहाय्यक आयुक्त प्रीती गाडे, पर्यावरण दक्षता मंडळाच्या रुपाली शाईवाले उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्तात्रय लदवा यांनी केले. विद्यार्थ्यांनी बहुसंख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमास उत्तम प्रतिसाद दिला.